जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ अध्याय 12वा. 12व्या अध्यायात मागच्या भागात सांगितलं होतं ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराज, त्यांनी नामदेव महाराजांनी विहिरीचं पाणी वर आणलं होतं विठ्ठल भक्तीमुळे. तर अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. पांडुरंग स्वतः भक्ताची परीक्षा घेण्यासाठीच जसं नामदेवासोबत गेलेले आहेत असं समजा की, नाही तर ज्ञानेश्वर माऊलीला का खरंच पाणी पिता येत नव्हतं विहिरीचं? पण एक त्यांच्यातलं गूढ रहस्य कोण जाणू शकतं सांगा बरं. त्यांनी भरपूर तीर्थयात्रा केलेल्या आहेत. 12 ज्योतिर्लिंग, सप्तपुऱ्या, 4 धाम, सगळं काही त्यांचं झालेलं आहे आता. आणि ते ज्योतिर्लिंग म्हणजे आता औंढा नागनाथ येथे आलेले आहेत. औंढा नागनाथ येथे आले आणि त्यांनी महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. औंढा नागनाथ येथे आलेले आहेत. तिथे स्नान वगैरे झालं आणि ते आतमध्ये मंदिरामध्ये गेलेले आहेत आणि महादेवाची स्तुती केली आणि दंडवत घातला. कोणी? ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेवांनी. त्यांच्या मागे सर्व भक्त मंडळी होतीच. म्हणती अनाथनाथा पार्वतीवरा स्मशानावाशी खद्योगारा अधरा कैलासपते दिगंबरान विश्वेश्वरा श्रीपते असं म्हणून त्यांची स्तुती केली आणि ते बाहेर आलेले आहेत. बाहेर आले महाद्वारात आणि त्यांचं तर माहिती आहे, त्यांना कीर्तनाशिवाय पांडुरंगाच्या नामस्मरणाशिवाय करमतच नाही नामदेव महाराजांना. त्यांना सतत फक्त पांडुरंग पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, महाद्वारात आलेले आहेत आणि डोळे झाकले, विठ्ठलाचं नामस्मरण केलं, हृदयात देहस्थिती हरवून गेले आणि तो वीणा आणि टाळ आपोआप चिपळ्या वाजायला लागलेल्या आहेत. नामदेव महाराजांनी कीर्तन आरंभलेलं आहे आणि काय त्या नादात रंगून गेलेले आहेत नामदेव महाराज, काय सांगावं. त्यांना कुठलंच देह भान राहिलं नाही आणि पांडुरंगाचं नामस्मरण चालू आहे. भरपूर लोक तिथे जमा झालेले आहेत आणि नामदेवाचं कीर्तन चालू आहे. तेवढ्यामध्ये विप्र आलेले आहेत. विप्र म्हणजे ब्राह्मण तिथे आलेले आहेत आणि गळ्यात रुद्राक्ष, अंगाला भस्म फासलेलं आणि धोतर नेसलेलं असे तिथे आलेले आहेत.
तव विप्र करुणी स्नान सर्वांगाशी भस्म चर्चून रुद्राक्षमाळा गळा घालून धोत्रे ओली पांघुरली. ते ब्राह्मण आलेले आहेत आणि दूर व्हा, दूर व्हा, लांब व्हा, आम्हाला पूजा करू द्या असं म्हणत आहेत. वर वर संध्या स्नान केलेलं आहे आणि अंतकरणात विकल्पाचा विटाळ आहे मनामध्ये, तर काय फायदा हो? आणि त्याच्यात त्यांनी म्हणायचं का लांब व्हा, आम्हाला स्पर्श करू नका, आम्ही ब्राह्मण आहोत आणि तुम्ही इथे कीर्तन करू नका. गर्दी खूप जमलेली होती, शिवरात्री होती त्या दिवशी. टाळ मृदंग विना वाजत सप्रेम भावे कीर्तन होत, जन मिळाले असंख्यात न श्रवण करावया आवडीने. एवढा आनंद आहे त्या नामदेवाच्या कीर्तनात. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. अहो एवढा आनंद, मोठ्या मोठ्यानं टाळ्याचा गजर, मोठमोठ्याने नामाचा गजर चालू आहे आणि टाळ्या वाजवत आहेत. जसं पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण चंद्र दिसतो आणि सागराला भरती येते, त्याप्रमाणे हे भक्तजन त्या नामदेवाच्या जवळ जमा झालेले आहेत. जसं पाऊस पडावा आणि जंगलातलं गवत एकदम मोठं मोठं होत जातं, आनंद होतो त्या गवताला, तशा प्रकारे ह्या नामदेवाच्या कीर्तनात भक्तजनांना एवढा आनंद झालेला आहे आणि ते नाचायला लागलेले आहेत. ते विनामयाचे कीर्तन ऐकून सुखी होती श्रोते जन, प्रेम आल्हादे ऐकता गुण नेत्री अश्रुपाती. त्यांच्या नेत्रातून अश्रुपात वाहत आहेत. काय ह्या नामदेवाचं कीर्तन आहे म्हणून. कंठ होऊनी सद्गदित अंग झाले रोमांचित, श्रोतयाची देहस्थिती झाली निश्चते ते समयी. अशी त्यांची देहस्थिती झालेली आहे का त्यांना पण भान राहिलं नाही नामदेवाच्या कीर्तनामध्ये. एवढे तल्लीन झालेले आहेत आणि तेवढ्यात ते पुजारी आलेले आहेत आणि म्हणतात का इथे तुम्ही कीर्तन करू नका. हातात उदक घेतलेला आहे आणि हातात एक थाळी घेतलेली आहे पूजेची, अभिषेक करण्यासाठी, आणि ते महाद्वारात आलेले आहेत. तव ते नामया कीर्तन करीत प्रेमानंदे गात नाचत यात्रा मिळाली अगणित न दिशे मार्ग जावया. मग त्यांना मार्ग सापडत नव्हता, कारण तिथे नामदेव महाराज कीर्तन करत होते आणि त्यांना मंदिरात जाण्यासाठी रस्ता नव्हता, म्हणून ते रागावलेले आहेत.
हरी कीर्तनी विटाळ नाही तैसाची या ब्रह्मसभेची ठाई. शिव विष्णूचे दर्शनास पाही न जाता विटाळ न मानावा. शिवाच्या आणि विष्णूच्या दर्शनाला जाताना असा विटाळ मानला नाही पाहिजे. पण हे लोक मात्र ऐकायला तयार नाहीत. म्हणे व्यर्थची काई रे गाईता, टाळ्या पिटोनी हाका मारिता, हे तव पंढरी सची होय मान्यता न नागनाथाशी नावडे. काय म्हणतात ते पुजारी म्हणतात, अरे इथं व्यर्थच्या व्यर्थ टाळ्या वाजवत आहेत आणि मोठ्या मोठ्याने ओरडता म्हणे तुम्ही कशाला इथे बसलेत कीर्तन करत? हे तुमच्या पंढरीत विठ्ठलाला मान्य असेल, इथे नागनाथाला आवडत नाही आणि तुम्ही इथे कीर्तन करायचं नाही. ते पुजारी म्हणतात, हे नामा, इथे कीर्तन करून तुला काही भेटणार नाही, कारण कानाला जर परिमळ सुगंध दाखवला ना तर कानाला काहीच उपयोग होत नाही, तो नाकालाच दाखवावा लागतो. आणि जर आपण डोळ्याला सांगितल्या गुज गोष्टी तर त्या डोळ्याला काही फरक पडत नाही, त्या गोष्टी कानालाच सांगावं लागतात. जिभेला आरसा दाखवून फायदा नाही, तो आरसा डोळ्यालाच दाखवावा लागतो. म्हणून ऐक, हे कैलासपती जे उमापती आहेत ना, हे उमारमन, त्याला हे हरिकीर्तन आवडत नाही. म्हणून तू आत्ताच्या आत्ता इथून पंढरीला जा आणि तिथं निर्लज्जपणे होऊन नाच. त्या पांडुरंगालाच हे आवडतं, इथे या कैलासपतीला आवडत नाही. असं ते पुजारी बोलल्याच्या नंतर नामदेवाच्या आधी श्रोतेच काय म्हणतात ऐका. अहो, हरिहरात भेद नाही आणि तुम्ही काय चालवलंय हे? जिथे सूर्य असतो आणि त्या सूर्याला सोडून का किरण राहतात का सांगा बरं? आणि साखरेपासून गोडी का वेगळी होते का? दिव्यापासून प्रकाश का वेगळा होतो का? फुलापासून तो मकरंद म्हणजे सुगंध तो का भिन्न आहे का? म्हणून हरी आणि हर एकच आहेत, भिन्न नाहीत. म्हणून तुम्ही याच्यात अंतर मानू नका. ते सर्व लोक म्हणायला लागलेले आहेत शिव आणि विष्णू एकच आहेत. आणि नामदेवाचं कीर्तन ऐकून त्या महादेवाला पण खूप आनंद होत असल आणि महादेव पण डोलायला लागत असल. म्हणून तुम्ही याच्यामध्ये भेद करू नका. मग आता ते ब्राह्मण काय म्हणतात ऐका. आम्ही ब्राह्मण उच्चवर्ण शास्त्राधिकारी सर्वज्ञ, नामदेवाचे सिद्धांत ज्ञान आमुचे मना न की. मग ते म्हणतात आम्ही उच्च वर्णाचे ब्राह्मण आहोत आणि हे सिद्धांत ज्ञान आम्हाला ह्या नामदेवाचं आवडत नाही, म्हणून तुम्ही इथे कीर्तन करायचं नाही.
नामदेव महाराज देहभानावर नव्हते म्हणून त्यांना काही समजत नव्हतं, पण ते श्रोतेच उत्तर देत होते. पण त्या श्रोत्याला हे ब्राह्मण ऐकत नव्हते. त्या ब्राह्मणांनी काय केलं, दोन ब्राह्मण त्या कीर्तनामध्ये घुसले आणि नामदेवाला सांगितलं, तुला जर इथून जायचं नसेल तर तुला आम्ही ताडण करू, तुला मारू आम्ही, नाही तर तू आत्ताच्या आत्ता इथून ह्या देवळाच्या मागे जा आणि तिथे जेवढं नाचायचं तेवढं नाच. तुवा टाकुनी देहभान आपुले ऐशे केले जन, आमुचे बुडविले कर्माचरण न सिद्धांत ज्ञान कथुनिया. आता देवळामागे उभा राहून येथे निर्लज्ज करी गायन, नामदेवे ऐकुनी वचन केले नमन विप्राशी. अवश्य म्हणून बोलुनी उत्तर तेथुनी निघाला वैष्णव वीर. कीर्तन रंग साचारण वितळोनी गेला ते समयी. मग ते विप्र म्हणतात, अरे तो हा सगळा धर्म बुडवून टाकला बघ, पण आता तू निर्लज्जपणे इथे गायन करू नकोस, तुला काय करायचं ते देवळाच्या मागं जाऊन कर, इथे करू नकोस. पण नामदेवांनी आदराने त्यांना नमस्कार केला आणि नामदेव महाराज देवळाच्या मागे गेलेले आहेत. नामदेव महाराजाच्या कीर्तनाचा भंग झालेला आहे. जसं भरलेला कुंभ असावा तीर्थाने, म्हणजे तीर्थयात्रा करून आलेला मनुष्य आणि त्यांनी घागर भरून तीर्थाचं पाणी आणलेलं आहे आणि त्याच्यात येऊन मध्ये म्हणजे दारू पडावी तशी गत झालेली आहे. की दुग्धा माझी लवण म्हणजे दुधात मीठ पडल्याप्रमाणे झालेला आहे. काय करावं आता, तिथे काय झालेलं आहे, जसं उगाळून चंदन ठेवलेलं आहे आणि त्याच्यात लसूण पडला, कस्तुरी आहे आणि त्याच्यात हिंग पडलेला, ते हिंगामुळे नासलेले आहे. कस्तुरीचं पोतं हिंगानं नासलं, काय मोल केलं संगती गुण. जसं पक्वान्न वाढलंय आणि त्याच्यात कावळ्यानं येऊन शिवावं तशी गत झालेली आहे या नामदेवाच्या कीर्तनाची. म्हणून ते विष्णुदास आता सगळे त्या मंदिराच्या मागे गेलेले आहेत. सगळे जण आता नामदेवाच्या मागे गेलेले आहेत आणि मंदिराच्या मागे जाऊन हरिकीर्तन त्यांनी चालू केलेलं आहे. परत पहिल्यासारखंच टाळ्या वाजवत मोठमोठ्याने हरिनाम चालू झालेला आहे. विष्णुदास मोठमोठ्याने गजर करत आहेत पांडुरंगाचा. पण विष्णुदास म्हणजे नामा ह्यांच्या डोळ्यातून मात्र अश्रुपात वाहत होते. काय म्हणतात, हे जगजीवना, हे अनाथनाथा रुक्मिणी रमणा, अरे मला तू दूर मोकलून दिलंस जे दिलंस आणि असे माझा अंत बघतोस तू.
किती अंत बघणार आहेस रे? जसं हरिण पाडसाला टाकून देती ना तशा प्रकारे तू मला सोडून दिलंस बघ. तू माझ्यावर बिलकुल दया करत नाहीस. पक्षींनी अंड झालं विसरून जाते ना तसं तू केलंस बघ. निज माया म्हणजे आई असते आणि ती बाळकाला अरण्यात टाकून देते, त्या प्रकारे तो मला अरण्यात टाकून दिला आणि तू एकटा तिथं विटेवर बसलास, हे मला आवडलं नाही तुझं बघ. हे देवा, तुला एकट्याला आवडत होतं ना, मला दिलं तीर्थयात्रेला पाठवून. अरे मी सगळे तीर्थ करून दमून आलो रे इथं मी औंढा नागनाथला, पण मला तुझ्यासारखं दैवत कुठंच सापडलं नाही बघ. तुझ्याकडंच माझी प्रीती आहे आणि तुझ्याकडंच माझी ओढ आहे देवा, आणि तू मात्र मस्त बसलेला आहेस. समचरण कटिकर ठाण गोजिरे सुकुमार पाहता ध्यान दिगंबर न समूळ विरे देहभान. अरे तुझं जे समचरण बघतो ना मी गोजीर सुकुमार लावण्य, तर माझं देहभान हरपून जातं. पण मी सगळे तीर्थ केले पण अशी मज्जा कुठेच नाही बघ. चातकाला मेघ विसरून गेलाय असंच वाटतं देवा, तू मला पुरापूर विसरून गेलास रे असं वाटतंय मला. अहो पंढरपूर वासिनी विठाबाई कुळस्वामिनी, माझ्या विसर तुझ लागुनी न कवने परी पडियला. हे विठाबाई, हे पंढरपूर वासिनी, अगं तू मला का विसरलीस मला सांग. असा नामदेवाचा धावा चालू झालेला आहे. डोळ्यातून दोन दोन धारा चालू आहेत आणि पांडुरंगाचं स्मरण करत आहे नामदेव महाराज. तेवढ्यात काय नवल घडले बघा. 9 लाख पताका, विणे टाळ आणि तिथे मुंगीला जायला जागा नाही एवढी तिथे यात्रा भरलेली आहे आणि एवढे कीर्तनाला लोक आलेले आहेत नामदेवाला. पण एवढा आनंद झाला का हे काय चाललंय पृथ्वीवर, सगळे लोक चकित झालेले आहेत का हे काय आहे. आनंदे कर उभारुनी टाळ्या चुटक्या वाजविती ध्वनी, 64 कळा उभ्या राहुनी तटस्थ पाहती कौतुक. काय सांगावं ते वर्णन करणं शक्यच नाही हो, एवढा आनंद झालेला आहे त्या औंढा नागनाथ येथे. 64 कला ह्या पण तटस्थ झाल्यात नामदेवाच्या कीर्तनात. तव नावा नामा कल्पी निज मनात, सर्व साहित्य अनुकूलित येथ करी तसे पंढरीनाथन परी नून दिशे एकची. नागनाथे विन्मुख होऊनी पाठ दिदली हरिकीर्तनी, काय अपराध आला घडोनी ना मज लागुनी कळेना. नामदेव महाराज म्हणतात कशाचंच ऊन नाही हो, असा आनंद असं स्वर्गात पण नाही, असा हा पृथ्वी तलावर एवढा आनंद आहे. पण एकच नून म्हणजे एकच मला असं वाटतंय का नागनाथ माझ्यावर रागावलेला आहे, फक्त त्यांनीच माझ्याकडं पाठ फिरवलेली आहे, बाकी सगळं चांगलं आहे.
जर शिवालय माझ्या समोर असतं, शिवाचं मंदिर जर माझ्या समोर असतं तर कीर्तनाला खूप आनंद वाटला असता. मला एवढंच वाटतं का माझ्यावर महादेव उमापती रागावलेले आहेत, पण हे देवा सगळं तुझ्या हातात आहे ना. हे रुक्मिणीवरा तू लवकर ये, तू क्षीरसागर विहारा लक्ष्मीकांता अनाथनाथा करुणा करा पाव सत्वर वेगी. हे देवा तू एवढंच कर आता, तू सगळ्यांचं मनोरथ पूर्ण करणारा आहेस, तू दिनाचा नाथ आहेस, पण एवढं कर. नामदेवांनी भगवंताचा एवढा धावा चालू केलेला आहे, शब्दात सांगणं शक्यच नाही, एवढा धावा चालू केलेला आहे. काय म्हणतात, मजकडे करुणी पाठी राऊळी बैसला दुर्घ जेठी, आता पाहुनी कृपा दृष्टीन पाव जगजठी मज लागी. ऐसा नामा प्रेम भरित कीर्तना माझी विलाप करीत, ते नवल वर्तले अद्भुत न परिसा भक्त भाविक हो. भक्त भाविक हो, तुम्ही आता ऐका. हा नामदेव भगवंताला विठ्ठलाला सांगत आहे, देवा सगळं काही चांगलं आहे रे, पण माझ्याकडं पाठ करून जो रुख उमावर बसलेला आहे ना ते मला आवडलं नाही. कैलासपती महादेव माझ्याकडे पाठ करून बसलेला आहे देवा, हेच फक्त चुकीचं वाटत आहे रे. पूर्वाभिमुख होते राऊळ ते पश्चिमेस फिरले तात्काळ, आश्चर्य करीती लोक सकळ न धन्य काळ सुदिन तो. ऐका काय झालेलं आहे, पूर्वेकडे त्या औंढा नागनाथाचं मंदिर होतं आणि ते सरळ आता पश्चिमेकडे आहे. तात्काळ फिरवलं नागनाथाने फक्त भक्तासाठी. काय त्या टाळ्याच्या गजरात साधू संत नाचायला लागलेले आहेत, प्रेमाचा आनंद वाहत आहे आणि भक्त मंडळीला एवढा आनंद वाटलेला आहे. नामदेवासाठी त्या पार्वतीच्या रमणाने आणि चंद्रमोळीने म्हणजे महादेवाने राऊळ फिरवलं, ही ख्याती प्रसिद्ध आहे. ओम फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. काय त्या नामयाची भक्ती अद्भुत आहे, काय सांगावं हा आनंद. खरोखर नामासारखा भक्त कुठेही शोधून सापडणार नाही. शिवरात्र होती आणि नामदेव देवळाच्या बाहेर कीर्तन चालू होतं रात्रभर आणि ते ब्राह्मण मात्र चार प्रहर शिवाची पूजा करत होते आणि चार प्रहर झाल्याच्या नंतर देवळाच्या बाहेर येतात, बघतात तर नामदेवाचं कीर्तन मंदिराच्या समोर. कसं शक्य आहे हे? मंदिराच्या बाहेर अर्धे द्यायला गेले तर बघतात तर पश्चिम दिशा वाटते, सूर्य दुसरीकडे उगवलाय. मग ते ब्राह्मण म्हणतात, अरे आज सूर्य काय पश्चिमेला उगवला की काय?
आणि मग लक्षात आलं का हे नामदेवाची ख्याती आहे, फिरविले देऊळ जगामाजी ख्याती. त्या पुजाऱ्यांना एवढा पश्चाताप वाटत होता का खरोखर हे नामदेव भक्त आहेत आणि आम्ही काय केलं. चंद्रमुळे हा नामदेवाला प्रसन्न झाला. आम्ही रात्रभर त्या महादेवाची पूजा करत होतो, प्रहर चार प्रहर आम्ही चुकवले नाही आणि नामदेव महाराज बाहेर कीर्तन करतात तर उमाकांतानं त्यांच्याकडे तोंड फिरवलं. खरोखर हा वैष्णव वीर आहे आणि प्रेमळ आहे, उद्धवाचा अवतार आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते म्हणतात, खरोखर नामा, जी तुझी माय आहे ना जन्म देणारी, खरोखर धन्य आहे तुझी माय, असं म्हणून ते नामदेवाचं कौतुक करत आहेत आणि नामदेवाचं दर्शन घेतलेलं आहे, नमस्कार केलेला आहे. आम्र ऋषीला दुर्वासानं छळलं तसं आम्ही नामदेवा तुम्हाला छळलं, पण आम्हाला माफ करा. खरोखर तुमची प्रचिती आम्ही ओळखली नाही. प्रतिष्ठानी जसं पैठणमध्ये ज्ञानेश्वराला रेड्याच्या मुखातून वेद वदवायला लावले तसं नामदेवा आम्ही तुमचा छळ केला, आम्हाला माफ करा, असं ते ब्राह्मण साष्टांग नमस्कार करत आहेत नामदेवाला. आजही त्या औंढा नागनाथ येथे मंदिर फिरवलेलं आहे. पहिले पूर्वेकडे होते तर आता पश्चिमेला आहे. भक्तांनो, खरोखर ही नामदेवाची भक्ती म्हणावी आणि तो श्रीहरी पण त्या नामदेवाचे सगळे संकट दूर करतो आणि ते रुक्मिणीकांत धावून येतो. वैष्णव वीर माझी वीर म्हणलं तर फक्त नामा भक्त आहे आणि त्या नामदेवाचं सगळं काही भगवंत ऐकतो, म्हणून खूप छान कथा आहे. पुढील अध्यायी रस अद्भुत ग्रंथ वदविला रुक्मिणीकांत महिपती त्याचा मुद्रांकितन शरणांगत संताचा. स्वास्तिक श्री भक्तिविजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ प्रेमळ ऐका भाविक भक्त द्वादशमाध्याय द्वादशाध्याय रसाळा. श्रीकृष्णार्पण नमस्तु. शुभम भवतु. गोपाल कृष्ण महाराज की जय.